नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आज आपण M H M H M B A M M S C E T दोन हजार पंचवीस या अरुण शर्मा यांनी लिहिलेल्या परिपूर्ण मार्गदर्शक पुस्तकाचा आढावा घेणार आहोत. हे पुस्तक तुमच्या सी ई टी परीक्षेतील यशाची गुरुकिल्ली ठरेल. M B A C E T दोन हजार पंचवीस हे पुस्तक M B A C E T परीक्षेसाठी आवश्यक असलेल्या सर्व घटक समाविष्ट आहे करते. लेखक अरुण शर्मा यांनी या परीक्षेतील टप्प्यासाठी उपयुक्त असे मार्गदर्शन केले आहे. या पुस्तकात खालील गोष्टींचा समावेश आहे: लॉजिकल, ॲबस्ट्रॅक्ट, वर्बल आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड सर्व संकल्पनेचे स्पष्टीकरण या पुस्तकात दिलेले आहे. तीनशे प्लस सॉल्व उदाहरणं, ज्यामुळे संकल्पना अधिक चांगल्या प्रकारे समजते. हजार प्लस मागील वर्षाचे प्रश्न, पी वाय क्यू, जे परीक्षेतील पॅटर्न समजण्यास मदत करते. परीक्षेचा अनुभव मिळवण्यासाठी संपूर्ण मॉक टेस्टचा समावेश आहे. दोन हजार पंचवीस परीक्षेसाठी महत्त्वाच्या बदलांसह परिपूर्ण मार्गदर्शक या पुस्तक आहे. हे पुस्तक M B A C E T परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी परिपूर्ण आहे, कारण ते वेळ व्यवस्थापन शिकवते, परीक्षेतील प्रश्नांचे स्वरूप आणि विश्लेषण समजून घेण्यासाठी मदत करते, प्रत्येक घटकांचे सखोल तयारी सुनिश्चित करते. हे पुस्तक तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन स्टोअरमध्ये सहजपणे खरेदी करू शकता. तुम्ही या पुस्तकाचा तुमच्या परीक्षेतील यशाची खात्री करू शकता. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी, दादर येथे उपलब्ध होईल. मित्रांनो, तुम्हाला हा आढावा कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी व्हिडिओसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तुमच्या यशासाठी शुभेच्छा. धन्यवाद.